राज्यात mahayuti ब्रँडच राहणार, राज्यातील सर्व निवडणुकीमध्ये mahayuti ब्रँड जिंकणार, महायुतीच्या मोठ्या नेत्याचा खाजगीमध्ये बोलतानाचा दावा. राज्यामध्ये सर्व निवडणुका mahayuti एकत्र लढणार असल्याचा देखील दावा करण्यात आलाय. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, राज्यामध्ये mahayuti ब्रँडच राहणार आणि राज्यातील सर्व निवडणुकीमध्ये mahayuti ब्रँड जिंकणार असा दावा करण्यात आलाय. नेमका कोणी केला हा दावा?
प्राची, 2 दिवसापूर्वी राज ठाकरे जे मनसेचे अध्यक्ष आहेत त्यांनी एक मुलाखत दिलेली होती आणि त्या मुलाखतीत त्यांनी दावा केलेला होता की महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड आहेत आणि ते ब्रँड कायम राहतील असा दावा राज ठाकरेंनी केल्याच्या नंतर महायुतीचा एक मोठा नेता दिल्लीमध्ये आले होता आणि त्यांनी काही पत्रकारांशी खासगीमध्ये गप्पा मारल्या. त्यावेळी त्यांनी दावा केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये mahayuti हाच ब्रँड आहे आणि आगामी काळात ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असेल, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्या सगळ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीच जिंकेल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करत असताना दुसरा महाराष्ट्रात कुठलाही ब्रँड नाही असं विधान न करता महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त महायुतीचा ब्रँड आहे असं विधान केलं आहे. त्यामुळे या विधानाची एक वेगळी चर्चा जी आहे ती सुरू झाली.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद प्रमोद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.